पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोफत बियाणे वाटप कार्यक्रम संपन्न. देगलूर तालुक्यातील मरखेल येथे नाम फाउंडेशन व BASF यांच्या संयुक्त विद्यमाने मरखेल येथे दिनांक 28 नोव्हेंबर रोजी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी बियाणे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष BASF विभागीय विकास अधिकारी श्री श्रीकांत घुगे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गावातील मरखेल गावांचे सरपंच पंडित गवाले व सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेशराव निवडे, टाकळी येथील माजी सरपंच संदीप पवार, करडखेड सांगवी येथील माजी सरपंच जयश्रीला सूर्यवंशीताई, मुखेड तालुक्यातील कर्णा गावाचे तंटामुक्तीचे अध्यक्ष संघमित्रा गौडी, पदाचे माजी सरपंच गणपतराव गायकवाड, दावणगिरी येथील माजी सरपंच विजय पाटील दावणगिरीकर, करडखेडवाडी येथील आदर्श शेतकरी जेजेराव पाटील शिंदे, मरखेल येथील आदर्श शेतकरी डॉक्टर धमनसुरे, आदर्श शेतकरी सिद्धराम शिवमूर्ती हाळंबरे, मरखेल गावांचे पोलीस पाटील गंगाधर गवाले, मारुती पाटील मरखेल, पप्पू रेड्डी अर्धे, व्यंकट पाटील, सुरेश चिलवरी, पंढरीचे चेपुरे, दत्ता सावकार हळुंबरे, चंद्रकांत गज्जलवार, यादव गाडे व इतर महिला शेतकऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजक मानवी हक्क अभियानाचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मच्छिंद्र गवाले यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाविषयी सविस्तर प्रास्ताविक मार्गदर्शन केले. कार्यक्रम घेऊन चना बॅग व रब्बी ज्वारीचे बॅग असे 500 शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार अशोक गवारे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वडगकर.